तर नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सत्याने मंजूच्या आत्तीला आणि आत्तोबाला आता घराच्या बाहेर काढलेलं असतं आणि मंजूच्या आत्या आत्तोबा आता रस्त्यावरून इकडे तिकडे फिरत असतात. तर इकडे घरी आता सुनंदा आणि मंजू आता म्हणत असतात की कितीही झालं तरी ती आपली आत्या आहे, ती आपली माणसं आहेत आणि त्यांना असं रात्री अपरात्री घराच्या बाहेर काढून चालणार नाही. तर इकडे सुनंदा पण म्हणत असते की हो मंजू, बरोबर आहे आणि सत्यजितराव वत्सने माझ्यासाठी खूप काही केलं आहे. आमच्या पडक्या काळात त्यांनी आमची खूप मदत केली आहे आणि हे विसरून चालणार नाही आम्हाला. आपण ना त्यांची मदत करायला हवी आणि त्यांना परत घरामध्ये घेऊन यायला हवं. तर इकडे आता अमृता म्हणू लागते की आई, तुमचं ना इथं चुकते बघ. आता ती गेल्यात ना तर ती जाऊ दे ना, तिची काय एवढी काळजी करतेस? तिने आपल्याबरोबर कसं वागलं आहे ते तुला चांगलंच माहिती आहे ना. तर इकडे आता डिजा एकटक त्यांच्याकडे पाहत असतो. अमृता आता डिजाला म्हणू लागते की डिजा, आम्ही ना एवढं सगळं तुझ्या मम्मी पप्पा पप्पावर एवढं काही बोलत आहे आणि नक्कीच तुला पण वाईट वाटत असेल ना रे, प्लीज वाईट वाटून घेऊ नकोस, त्यांनी तसं केलंच आहे ना. त्यावर आता डिजा म्हणू लागतो, अमृता तसं काहीच नाही आहे, मला ना जरासुद्धा वाईट वाटत नाही आणि हे सगळं त्यांनी त्यांच्या कृत्यानेच हे केलं आहे आणि त्यांचीच चूक आहे आणि त्यांनाच आता त्याचं फळ भोगावं लागत आहे. पुढे आता सुनंदा म्हणू लागते की ते काही पण असू दे, पण आपण ना त्यांची मदत करायला हवी. धनाजीराव, तुम्ही ना एक काम करा, तुम्ही ना आता बाहेर जावा आणि ते इकडे तिकडे कुठे चालले आहेत जावा, त्यांना घेऊन या जावा. तर इकडे आता डीजा पण म्हणू लागतो की मामे तुम्ही ना काही काळजी करू नका, मला तर असं वाटतंय त्या इथेच कुठेतरी बाही बाहेर असतील आणि सत्यादादाची जायचीच वाट बघत असतील, नक्कीच ते इथे कुठे तर बाहेर असतील. तर इकडे सुनंदा म्हणू लागते की धनाजीराव ते काही पण असू दे, तुम्ही जावा ना आणि आणा जावा. तर इकडे आता डीजा पण म्हणतो बरं ठीक आहे, मी जाऊन घेऊन येतो. तर डीजा आता बाहेर निघून येतो. त्यानंतर आता आपण पाहतोय मंजूची आत्या आणि आत्तोबा इकडे रस्त्यावरती एका साईडला लपून बसलेले असतात आणि ते पण आता खरोखरच सत्याची जायचीच वाट बघत असतात. आता डीजा त्यांना शोधायला मागे मागे आलेला असतो आणि तो पण बाहेर लांबून उभारून आता त्या दोघांकडेच पाहत असतो. तर इकडे मंजूची आत्या आणि आत्तोबा आता बोलत असतात. आत्या म्हणत असते की हे सगळं मी त्या डीजासाठी केलं होतं आणि तो डीजा ना त्यांच्याच बाजूने बोलत आहे, त्याने आपल्याला जरा सुद्धा अडवलं सुद्धा नाही आणि आपल्याला बोलवायला तो मागे सुद्धा आला नाहीये. मी ना त्याच्याकडे बरोबर बघणार आहे. तर इकडे आतोबा पण म्हणू लागतो की होय, बरोबर आहे तुझं, पण रत्ने मला ना काय टेन्शन आले माहिती आहे ना, तो सत्या अजून तिथेच आहे आणि तो कधी घरी जाईल. मला ना याचंच टेन्शन आलंय की तो जर आज घरीच गेला नाही तर आपल्याला इथेच राहावं लागणार आहे रस्त्याच्या कडेला, कारण आपण कुठे जाऊ शकत नाही आहे आणि परत सुद्धा जाऊ शकत नाही. तर इकडे आता रत्नाला पण टेन्शन आलेलं असतं. तर रत्ना आता आतोबाला म्हणू लागते की तुम्ही आता जावा, हळूच जावा, घरी जावा आणि तो सत्या आहे का, तो कधी जाणार आहे ते जरा चेक करून या जावा, पण काळजी घ्या, तुम्ही त्यांना दिसू नका. तर इकडे आतोबा पण ठीक आहे म्हणतो आणि तो पण आता निघून इकडे घरी येतो. तर इकडे डीजा त्यांनाच पाहत असतो आणि तो पण डीजा आता पळत पळत पुन्हा घरी येतो. आणि तर इकडे घरी घरामध्ये आपण पाहतोय अमृता सुनंदाला म्हणत असते की आई तू कशाला अडवलंस तिला, तू कशाला त्यांना परत बोलवायला सांगितलंस, त्या बाई आपल्याबरोबर कशी वागले माहिती आहे ना. त्यावर आता सुनंदा म्हणू लागते त्यावर आता सुनंदा म्हणू लागते की हे बघ अमृता, ती ना काही पण झालं ना तुझी आत्या आहे आणि आपण आपल्या माणसांबरोबर असं वागायचं नसतंय, कोणाचाही एवढा रागराग करायचा नसतोय. आणि तुला तर माहिती आहे ना त्या त्यांचं आपल्याशिवाय दुसरं कोण आहे सांग ना, तिकडे गावाकडे पण त्यांचं कोणीच नाही आहे, मग त्या तिकडे जाऊन काय करणार आहेत, मग त्या आपल्याच सगळी माणसं आहेत ना, मग आपण त्यांच्याबरोबर कसं वागायचं हे आपल्या लक्षात यायला हवं ना. त्या कितीही आपल्याबरोबर वाईट वागले असतील पण आपण आपली पातळी सोडून वागायचं नाही बघ, आपण सगळ्यांबरोबर चांगलंच वागायचं. तर तेवढ्यातच डीजा पळत पळत घरामध्ये येतो आणि सांगतो की मी म्हटलं होतं ना, माझी मम्मी पप्पा इथेच बाहेर रस्त्यावरती कडेला लपून बसलेले आहेत आणि त्यांना ते ना बरोबर सत्या दादा कधी जातोय याचीच वाट बघत बसले आहेत. तर इकडे आता सत्या म्हणू लागतो, बर असं आहे का, मग मी ना आज इथेच थांबणार आहे. तर इकडे सगळेजण जोरजोरात हसू लागतात. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय खूप रात्र झालेली असते, सत्या अजून घरी आलेला नसतो, त्यामुळे मम्मी साहेबला खूपच टेन्शन आलेलं असतं आणि मम्मी साहेब आणि सपना वहिनी आता बोलत बसलेले असतात आणि मम्मी साहेब आता सपनाला विचारत असते की एवढी रात्र झाली कुठे गेलाय सत्या काय माहीत. आणि त्यावर सपना म्हणत असते की दोघंही हातामध्ये हात घालून बसले असतील बोलत. तर इकडे आता असं बोलल्यानंतर मम्मी साहेब सपनावर ओरडते आणि म्हणू लागते की कस काय होतंय मी बघतेच, त्या ब मुलगीला मी या घरामध्ये येऊ देणार नाही म्हणजे देणार नाही. किती त्यांना हातामध्ये हात घालून बोलत बसायचं आहे बसू दे, काय करायचं आहे करू दे, पण तिला ना या घरामध्ये मी एंट्री देणार नाही.
त्यानंतर आता बोलत असताना तेवढ्यातच मंजूच्या आत्याचा मम्मी साहेबला फोन येतो आणि तर आता मम्मी साहेब फोन उचलते आणि म्हणू लागते, काय ग फुकटे, तू आत्ता का मला फोन केलास? त्यावर आता मंजूची आत्या म्हणू लागते की ते काय झाले ना, तुमचा मुलगा आमच्या घरी आला आहे आणि त्याने आमच्याच घरातून आम्हालाच आता बाहेर काढलेलं आहे. सगळं ना आमच्या आपल्या दोघांच्या मनाविरुद्धच होत आहे आणि आता ना मला तुमची मदत पाहिजे आहे. त्यावर आता मम्मी साहेब म्हणू लागते की मी आता काहीच करू शकत नाही, तू तुझं तुझं बघ. असं म्हटल्यानंतर मम्मी साहेब फोन कट करते. तर इकडे आता मंजूची आत्या पण एकदम विचारामध्ये पडते. आता मंजूची आत्या अं, आत्तोबाला म्हणू लागते की आता ना तुम्ही एक काम करा, तुम्ही ना आत्ताच्या आत्ता आपल्या घरी जावा आणि तो सत्या तिथे आहे की नाही हे चेक करा, तो कधी जाणार आहे ते बघून या. त्यानंतर आता आत्तोबा पण ठीक आहे म्हणतो आणि तो आता घरी येतो. त्यानंतर पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय सत्याला आता तहान लागलेली असते आणि त्यामुळे तो आता किचनमध्ये आलेला असतो. सुनंदा पण तिथेच असते आणि सत्या आता पाणी पित असतो आणि आत्तोबा आता बाहेरून हळूच खिडकीच्या जवळ येतो आणि तो आतमध्ये डोकावून बघत असतो. तर तो सत्याकडेच पाहत असतो आणि सत्याला आता बाहेर खिडकीतून कोणी डोकावून आपल्याला बघत आहे असं समजलेलं असतं आणि तो नक्कीच डीजाचा बाबा आहे असं त्याला आता पटलेलं असतं. तर तो मुद्दामूनच आता म्हणू लागतो की आई काय झाले ना, मला ना तुमच्याबरोबर खूप गप्पा मारायच्या आहेत आणि मी ना आज येथेच राहणार आहे. त्यावर आता सुनंदा पण म्हणू लागते, बर ठीक आहे ना, मग आता जेवण वगैरे करते, जेवूया आणि मग बोलत बसूया, आपण गप्पा मारत बसूया. त्यानंतर आता हे ऐकून इकडे आत्तोबाचा जरा आत्तोबाला खूपच म्हणजे धक्का बसलेला असतो. तो आता विचार करतो की आता काय करायचं पुढे. तर तो डोकावून अजून ऐकत असतो. पुढे आता सत्याच्या हातामध्ये जो ग्लास असतो तर तो ग्लास सत्या एकदम आत्तोबाच्या तोंडावर पाणी फेकून मारतो. तर इकडे आत्तोबा आता जोरात रत्नाकडे पळत सुटतो आणि हे पाहून सत्या मात्र खूप हसू लागतो.